नमस्कार. राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रक्रियेचं मतदान पुढच्या 48 तासामध्ये होणार आहे. अनेक सोशल मीडिया व व्हॉट्सअपवर बऱ्या प्रमाणात चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत. मी सर्व सन्मान्य राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना विनंती करेल की मी आणि तालुक्याचे माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब, आमचा दोघांचाही कुठल्याही व्यक्तीला ना पाठिंबा आहे ना कुठल्या व्यक्तीला विरोध आहे. राहुरीचे सर्व सन्माननीय सभासद हे सुज्ञ आहेत. ते हे जाणून आहेत की कोणाला मतदान टाकल्यानंतर हा कारखाना पुनर्जीवित होऊ शकतो आणि म्हणून सभासदांपुढं उपलब्ध असलेल्या तिन्ही पर्यायांपैकी ज्या कुठल्या व्यक्तीला किंवा ज्या कुठल्या पॅनलला सभासद निवडून देतील, ज्या व्यक्तीकडं राहुरी सहकारी साखर कारखान्याची जबाबदारी येईल, त्या व्यक्तीला मी आणि माननीय आमदार कर्डिले साहेबांच्या माध्यमातून अहमदनगर जिल्हा बँक असेल किंबहुना राज्य आणि केंद्र शासन असेल, या विविध स्तरावर पूर्णपणे मदत करण्याचा मानस आमचा राहील. आणि म्हणून मी आपल्याला परत एकदा आवाहन करेल की कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या बातम्या पसरू नये, कुठल्याही प्रकारचा संभ्रम निर्माण करू नये. कारखाना हा सभासदांचा असतो आणि म्हणून सभासद ज्याला निर्णय देतील, सभासद ज्याला कौल देतील, त्या व्यक्तीला आम्ही सर्वोपरी मदत भविष्यामध्ये दोघं मिळून आणि आमच्याबरोबर असलेल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन आम्ही करू, ही ग्वाही मी सर्व सभासद बंधू आणि भगिनींना देतो. त्याचबरोबर कारखान्याच्या दरम्यान घेतलेले अनेक निर्णय याची स्पष्टता मी भविष्य कालावधीमध्ये माननीय कर्डिले साहेबांच्या उपस्थितीत सर्व सभासदांचा संपर्क करून, अनेक शेतकऱ्यांशी संवाद करून माझी भूमिका का घेण्यात आली किंबहुना का घेतली गेली हे निश्चित स्पष्ट करेल. तोपर्यंत मला विश्वास आहे की सगळेजण आपला मतदानाचा हक्क बजवत मतदान टाकत असताना आपण राहुरी तालुक्याचं भविष्य, राहुरी तालुक्याच्या शेतकऱ्यांचं भविष्य कोणाच्या हातामध्ये देऊ इच्छितात याचा निर्णय विचारपूर्वक आपण करावा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करा.